मंडळींनो, आज इल्लो आम्ही खवणे गावात kayaking करूसाठी आणि तुमका kayaking करूचे असत तर शिवम कायक्सला नक्की भेट द्या. आणि इकडे तुमका लाईट बोट आणि पर पर्सन टू फिफ्टी रेट असा आणि ऑलरेडी तुमका फिफ्टी रुपीजचा डिस्काउंट मिळतला. मंडळींनो, आता तुम्ही डिस्काउंट विस्काउंटचा ऐकलाय तर आता करूया kayaking आणि kayaking मजा घेऊया. तुम्ही कधी येताय kayaking मजा घेऊ तुमच्या फॅमिलीसोबत तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमका kayaking करता करता इकडे निसर्गरम्य वातावरण असलेल्या कांदळवन सफारीची मजा घेऊन मिळतली. पांडवकालीन बाव, शेळी बकरी कसे पाणी पितात, गरुड आणि इकडे कांदळवनाची गुफा, तुमका असे सगळे स्पॉट, बरेचसे स्पॉट तुमका बघूक मिळतले. आणि मंडळी, शिवम कायकडे लाईट बोट पण अवेलेबल असा, म्हणजे तुमका रात्रीच्या वेळी बड्डे वगैरे सेलिब्रेट करूचे असत तर लाईट बोटमध्ये तुम्ही करू शकताय आणि तुमका कांदळवन सफारीची खूप मजा लुटूक मिळतली. ही असा कांदळवन सफारीतली ही गुफा आणि आईचो आमच्या पहिलोच एक्सपिरियन्स होतो तर आईक पण एकदम भारी वाटला. तर चला मंडळी, अशा आपण कांदळवन सफारीची मजा घेऊया. तर आईचे पण पहिले एक्सपिरियन्स होतो, पहिले आई घाबरत होती, पण आता बघा kayaking कशी जबरदस्त आला होता. हे बघा मंडळी, मावशाने आमच्या ह्या बोटला अडकले होते. अशी ही मजा असता, कोण बोटी येऊन ठोकतो, कोण पाणी उडयता. आणि ह्यो असा वेदांत आणि वेदांतने आमका बऱ्यापैकी कांदळवन सफारीची माहिती दिली आणि ह्यो असा आमचो गाईड. असे तुमका गाईड मिळतले आणि बघू शकता अशी कांदळवन सफारी खूप मजा येता आणि खूप एन्जॉयमेंट केली. मग येताच मग मंडळी शिवम कायक्सकडे kayaking करूच्यासाठी. आणि व्हिडिओ आवडला असता तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.